आज सर्व पक्षीय नेते निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांना भेटणार आहेत. सध्या मुख्य निवडणूक आयुक्त मंत्रालय परिसरात आहेत आणि त्यांच्याच भेटीसाठी अनेक पक्षाचे नेते एकत्र येऊन त्यांची भेटगाठ करणार आहेत. यामध्ये महाविकास आघाडीसह मनसे आणि इतर पक्षही आज एकत्र आपल्याला दिसतील. आता ते एकत्र येण्यासाठी सुरुवात देखील झालेली आहे. पण पत्र देऊनही सत्ताधाऱ्यांना पक्षाचे कोणतेही त्यांचे नेते, सत्ताधाऱ्यांचे नेते आणि पक्ष हे तिकडे येणार नाहीत असं देखील कळतंय. जेव्हा विरोधकांकडून सांगण्यात आलं की आम्ही सत्ताधारी नेत्यांना पण बोलवलंय, तर अजितदादांना प्रश्न विचारण्यात आला, तुम्ही जाणार का? मग अजितदादा हसत हसतच म्हणाले, तुला वाटतं मी जाईन? आणि सगळे हसायला लागले. आता या भेटीत सत्ताधारी पक्षांनी पाठ फिरवली असली तरी विरोधक आणि महाविकास आघाडीचे नेते म्हणतायत, निवडणुका पारदर्शी पार पाडण्यासाठी प्रयत्न करणं हे सर्व पक्षीय नेत्यांचं काम आहे, फक्त आमचंच नाहीये. आणि असं असताना मविआ आणि राज ठाकरेंना घेऊन देखील आज एक मोठी घडामोड आता जी भेट आहे ती घेण्यापूर्वीच झालेली आहे. या भेटी आधीच काय काय राजकारण घडतंय हे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा prime time Maharashtra, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर सध्याच्या निवडणूक प्रक्रियेबाबत निर्माण झालेल्या शंकांवर चर्चा करण्यासाठी सर्वपक्षीय शिष्टमंडळ आज राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी यांची भेट घेणार आहेत. जेव्हा मी हा व्हिडिओ करतोय त्या दरम्यान उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे मंत्रालय परिसरात दाखल झालेले आहेत, शिवालयामध्ये ते पोहोचलेले आहेत, शरद पवार देखील आलेले आहेत आणि याच दरम्यान या शिष्टमंडळात राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार आणि काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांचा देखील समावेश असताना शरद पवार तर दाखल झालेत, मात्र हर्षवर्धन सपकाळ यांनी या भेटीसाठी पाठ फिरवली आहे. ते दिल्लीला जाणार आहेत, ते या भेटीसाठी येणार नसल्याने त्यांना राज ठाकरे पासून दुरावा साधायचा आहे का हा प्रश्न आता सर्वांना पडलाय. विशेष म्हणजे महाविकास आघाडीच्या नेत्यांबरोबर राज ठाकरे यांची उपस्थिती राजकीय दृष्ट्या महत्त्वपूर्ण मानली जात होती. त्यातच सर्वपक्षीय शिष्टमंडळात सहभागी होण्यावरून काँग्रेसमध्ये मतभेद निर्माण झाले असल्याची माहिती काल समोर आलेली आणि आता काँग्रेसचे प्रदेशाध्यक्षच तिकडे नसल्याने याकडे मोठ्या प्रमाणात आता शंका उपस्थित होते की काँग्रेसला राज ठाकरेंना त्यांच्याबरोबर सामावून घ्यायचं नाहीये का, असा प्रश्न माध्यमांकडून एक विचारला जातोय. आता याच दरम्यान जे बाळासाहेब थोरात आहेत ते देखील या भेटीसाठी आलेले आहेत. त्यांचं म्हणणं आहे की असं काही नाहीये, मी आलोय ना, ते नसतील तरी चालेल पण मी आलोय. मात्र प्रदेशाध्यक्ष तिकडे नाहीयेत, ही बाब सगळ्यांच्या भुवया उंचावणारी होती. राहुल गांधी यांनी नेहमीच मतचोरीच्या मुद्द्यावरून सत्ताधारी आणि निवडणूक आयोगाला घेरलंय, मात्र यात त्यांच्याच पक्षाचा प्रदेशाध्यक्ष नसणं हे भुवया उंचावणारं नक्कीच आहे. काल मनसेसोबत जाण्याला विरोध करत काही नेत्यांनी बैठकीत नाराजी व्यक्त केली असल्याची माहिती होती. मनसेबरोबर जाणं योग्य नसल्याची भूमिका त्यांनी मांडली होती अशा बातम्या आलेल्या आणि मग आज सर्वपक्षीय शिष्टमंडळात सहभागी व्हा असं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनाही आमंत्रित केल्याची माहिती आहे.
लोकशाही अधिक बळकट व्हावी आणि निवडणूक प्रक्रियेवरील जनतेचा विश्वास दृढ व्हावा हा या भेटीचा मुख्य उद्देश असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. या भेटीमागे कोणताही राजकीय हेतू नसून आपण सहभागी झाल्यास सर्व पक्षीय शिष्टमंडळाची प्रतिष्ठा अधिक वाढेल असे राऊत यांनी फडणवीस यांना पाठविलेल्या पत्रात नमूद केले आहे. मात्र ते काही येणार नाहीयेत हे सध्या दिसून येते. ते जर गेले तर सत्ताधाऱ्यांना देखील केंद्रीय यंत्रणांवर विश्वास नाही का असा प्रश्न उपस्थित होण्याची शक्यता आहे असे राजकीय विश्लेषक म्हणतात. आता मुंबई महापालिकेसह राज्यातील सर्व महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषदा, पंचायतींच्या निवडणुका लवकरच जाहीर होतील. या निवडणुकांच्या यंत्रणा आणि प्रक्रियेवर कोणताही संशय राहू नये, निवडणुका निष्पक्षपातीपणे, पारदर्शक व संविधानाचे पूर्ण पालन व्हावे या निवडणुकीदरम्यान ही या राजकीय पक्षांची भूमिका आहे जे आज भेटीला जाणार आहेत निवडणूक आयुक्तांच्या, मुख्य निवडणूक आयुक्तांच्या. निवडणूक प्रक्रियेतील विविध मुद्द्यांवर चर्चा करून आयोगाचे लक्ष वेधण्यासाठी सर्व पक्षीय शिष्टमंडळ राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी चोकलिंगम यांची आज भेट घेणार आहेत. या शिष्टमंडळाच्या भेटीवर भाजप प्रवक्ते नवनाथ बन यांनी मात्र हल्लाबोल केलेला आहे. त्यांनी काही प्रश्न उपस्थित करत उत्तर देण्याचं, म्हणजे विरोधकांनी याचं उत्तर द्यावं असं आवाहनही केलेलं आहे. बन विचारतात, पहिला प्रश्न ते विचारतात की लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात भाजपाला कमी जागा मिळाल्या तेव्हा भाजपनं जनतेचा निर्णय मान्य केला, पण विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचा पराभव झाल्यानंतर अचानक मतचोरी का आठवली तुम्हाला? दुसरा प्रश्न बन विचारतात, मविआ जिंकली तर ईव्हीएम बरोबर, भाजप जिंकली तर ईव्हीएम वर शंका, हा ढोंगीपणा लोकशाहीसाठी योग्य आहे का? तिसरा प्रश्न ते विचारतात, जर निवडणूक प्रक्रियेवर एवढीच शंका आहे तर महाराष्ट्रातील महाविकास आघाडीचे खासदार आणि आमदार तत्काळ राजीनामा देणार आहेत का? चौथा प्रश्न ते विचारतात की लोकशाहीच्या नावानं गळा काढणारी मविआ लोकांचा विश्वास परत मिळवण्यासाठी काही करणार की फक्त ही अशी नौटंकी करणार, असा चौथा प्रश्न ते विचारतात. आणि पाचवा प्रश्न विचारतात, जनतेच्या निर्णयावर शंका घेऊन महाविकास आघाडी महाराष्ट्रातील मतदारांचा अपमान का करते? आता महाविकास आघाडीतील नेत्यांकडे या प्रश्नांची उत्तरं आहेत का? नसतील तर मतचोरी नाही तर तुमची मती चोरीला गेले हे सिद्ध होईल, अशी जी टीका जी आहे ती देखील बन यांनी केली आहे. आता या भेटीनंतर काय होतं हे पाहण्यासारखं असेल. सध्या भेटी अगोदरच मोठं राजकारण जे आहे ते झालेलं आहे. पुढे या भेटीनंतर मविआ आणि महायुती यांचं यावरती काय पुढचं पाऊल असणार हे देखील पाहण्यासारखं असेल. दरम्यान यावरती जी नेक्स्ट अपडेट येईल ती आम्ही देणार आहोत, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.